ಆವಾಗ ಯಾವ ಪ್ರಧಾನಿಯಾಗಿದ್ರು, ಯಾರು ಅಧಿಕಾರದಲ್ಲಿದ್ರು, ಯಾವ ಪಕ್ಷ
जो है हमारा ये सरकार, हमारी ये सरकार जो है यहाँ पर कर रही है. हमारे इस Maharashtra में जो है अलग अलग जाति, प्रांत, कास्ट, क्रीड, अलग अलग लोग रहते हैं, लेकिन सभी लोग जो है साथ में जो है यहाँ पर इस Maharashtra में रहते हैं. मेरी कॉन्स्टिट्यूएंसी है कल्याण लोकसभा. वो कल्याण लोकसभा में भी एक जगह पर जो है मुंब्रा में मुस्लिम भाई बहुत बड़े पैमाने पर रहते हैं, कलवा में जो है मराठी भाई बहुत बड़े पैमाने पर रहते हैं, फिर अगर उल्हासनगर में जाओगे तो सिंधी भाई जो बड़े पैमाने पर रहते हैं, डोंबिवली में जाओगे तो वहाँ पर ब्राह्मण बहुत बड़े पैमाने पर रहते हैं, उसी के साथ में जो कन्नड़ा हमारा अजीत यहाँ पर बैठा है वो भी शेट्टी कम्युनिटी भी वहाँ पर बहुत बड़े पैमाने पर रहती है. अगर अंबरनाथ में जाओगे तो उधर तमिल कम्युनिटी बहुत बड़े पैमाने पर रहती है. आज हमारे मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री दोनों ही यहाँ पर कर रहे हैं और आप सभी लोग उन पर विश्वास रखकर जो है आज यहाँ पर उपस्थित हुए हो. मैं आप सभी जी भी भिवंडी से तीसरी बार जो है चुनाव लड़ने जा रहे हैं, तो आप सभी का आशीर्वाद, आप सभी का प्रेम, जैसे दो बार दो एक बार जो है हम सभी कैंडिडेट्स पे जो है आप सभी का होना चाहिए. मैं इन तीनों को भी यहाँ पर कहूँगा कि ये सभी लोग जो यहाँ पर में आज आप यहाँ पर कैंपेनिंग करने के लिए आए हो, जब भी चुनाव हो जाएगा 4 तारीख का, फिर से एक बार हम लोग यही स्टेज पे आएंगे आपका सत्कार करने के लिए, जब आप जो है बड़ी बड़ी भारी संख्या में जो है पुनः एक बार जो है यहाँ पर लोकसभा में सत्कार करने के लिए जो है बड़ी भारी संख्या में हम लोग सभी लोग जमा होंगे, ऐसे उनको मैं यहाँ पर आश्वासित करता हूँ. फिर से एक बार मैं सभी
ದೈಸರ್ ಬುಕ್ಕ ಪ್ರೇಮನಾಥ್ ಶೆಟ್ಟಿ ಬಂಟ್ಸಂಘ ಮುಂಬೈದ ಜೋಗೇಶ್ವರಿ ದೈಸರ್ ಪ್ರಾದೇಶಿಕ ಸಮಿತಿದ ಕಾರ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರು ದಯಮಲ್ತದ ವೇದಿಕೆ ರವೀಂದ್ರಣ್ಣೆ, ರವೀಂದ್ರ ಶೆಟ್ಟಿ ದೈಸರ್, ರವೀಂದ್ರ ಹೋಟೆಲ್ದ ಮಾಲಕರು ದಯಮಲ್ತ ರವಿಯಣ್ಣ ವೇದಿಕೆ.
ಕಾಲ್ಪನಿಕ, ರಾಮ ಅನ್ನೋದು ದೇವರಲ್ಲ ಅಂತ ಅಭಿದಾವತ್ ಕೊಟ್ಟವ್ರು ಯಾರು? ಇದೇ UPA ಸರ್ಕಾರ. ರಾಮ ಅನ್ನೋದೇ ಕಾಲ್ಪನಿಕ ಅಂತ ಅಭಿದಾವತ್ ಕೊಟ್ಟವರು UPA ಸರ್ಕಾರ. ರಾಮ ಮಂದಿರ ಶಿಲಾನ್ಯಾಸ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ರಾಷ್ಟ್ರಭಕ್ತ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಮಂದಿರಕ್ಕೆ ಶಿಲಾನ್ಯಾಸ ಮಾಡುವಾಗ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವರ ಸಹಿತ ಇಡೀ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನ ಸಂಸದರೆಲ್ಲ ಕಪ್ಪು ಬಟ್ಟೆ ಧರಿಸಿ ಬಂದ್ರಲ್ಲ, ಯಾವ ಪುರುಷಾರ್ಥಕ್ಕೆ?
दक्षिण भारतीय कम्युनिटीचे जे आहेत, खास करून कर्नाटकामधली शेट्टी कम्युनिटी जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचबरोबर कर्नाटकामधील तीन तीन उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी कॅम्पेनिंग करण्यासाठी आले होते. त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं आणि लोकांचा विश्वास जो आहे हा मोदीजींवरती आहे, लोकांचा विश्वास जो हिंदुत्वावरती आहे आणि जे डेव्हलपमेंट गेले 10 वर्षामध्ये झालेलं आहे हे लोकं त्या ठिकाणी पाहत आहेत, म्हणून मोठ्या संख्येमध्ये लोकं या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आणि मला विश्वास आहे NDAचे जेवढे उमेदवार आहेत Maharashtra मध्ये तेवढे सगळे जे आहेत ते त्या ठिकाणी निवडून येतील. म्हणूनच अबकी बार फिर से एक बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार आणि Maharashtra मध्ये अबकी बार 45 पार. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना देखील माहिती आहेत, लोकांमध्ये देखील गेले आहेत आणि लोकं जे आहेत हे मतदान जे आहे हे त्याच दिशेने त्या ठिकाणी करतील आणि पुन्हा एकदा या देशावरती पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधान म्हणून जे आहे ते त्या ठिकाणी विराजमान करतील.
बहुसंख्य कर्नाटकी बांधव या ठिकाणी संपूर्ण ठाणे लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल, या सगळ्या ठिकाणचे उपस्थित आहेत.
हो, सगळे जे आहेत ते ठाण्यामधले, कल्याणमधले, मीरा भाईंदरमधले, सगळीकडचे दक्षिण भारतीय जे आहेत, कर्नाटकामधले स्पेसिफिक जे आहेत ते या ठिकाणी सगळे उपस्थित आशीर्वाद देण्यासाठी जे आहेत ते त्या ठिकाणी आलेले आहेत.
असे अनेक मेळावे आपण घेत आहात विविध ठिकाणचे. उत्तर भारतीयांचा मेळावा कधी होणार आहे?
या ठिकाणी सगळ्याच कम्युनिटी जे जे आहेत ते मेळावे या ठिकाणी करतोय. सगळ्यांचा समोरून जो आहे तो प्रतिसाद येतोय की आमच्याही कम्युनिटीचा जो आहे तो त्या ठिकाणी जो आहे तो मेळावा जो त्या ठिकाणी आपण करूया, कारण की लोकांचा विश्वास जो आहे तो 10 वर्षामध्ये अजून दृढ झालेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण पाहाल की सगळ्या कम्युनिटीचं जे आहे ते त्या ठिकाणी मेळावे होतील आणि सगळे कम्युनिटी जे आहेत, सगळे जातीचे लोक, सगळे धर्माचे लोक जे आहेत हे युतीच्या, महायुतीच्या मागे जे आहेत हे भक्कमपणे उभे राहतील.
साहेब, काही मिनिटापूर्वी आपण मुंब्र्यामधनं मुस्लिम कम्युनिटीच्या सोबत इफ्तार पार्टी करून आलात, तिथे देखील उत्साहाचं वातावरण आहे.
सगळीकडे उत्साह, मी तेच बोललो, सगळ्या जाती धर्मांमध्ये जे आहे हे उत्साहाचं वातावरण आहे आणि हे उत्साहाचं वातावरण जे आहे इलेक्शन होईपर्यंत राहील आणि इलेक्शनच्या मतामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी परिवर्तन होईल.